सोलापूर शहर सध्या चकाचक होत आहे. रस्ते परिसर अतिक्रमणमुक्त होत आहेत. स्वच्छता राखली जात आहे. स्मार्ट सिटीच्या पाहणी दौऱ्यासाठी अशी सज्जता दिसून येत आहे.
शहरात सध्या स्वच्छतेचा डामडौल नजरेला पडतोय. जिकडं पाहावं तिकडं स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अगदी रस्ता दुभाजकामधील झाडांना जपलं जात आहे. दुसऱ्या बाजूला वाढलेली झाडं झुडपं हटवली जात आहेत. इतकंच काय तर रस्ते अतिक्रमणमुक्त केले जात आहेत. कधी नव्हे इतकी स्वच्छतेची कामं सध्या करण्यात येत आहेत. सोलापूर शहरवासियांना हा सुखद धक्का मानला जातोय. अगदी भल्या सकाळी वेगवेगळी पथकं शहरातील वेगवेगळ्या भागात कामाला लागली आहेत. अगदी फवारणी सुद्धा केली जाते. आपलाच परिसर आपल्यालाच ओळखू येत नाहीये अशी शहरवासियांची अवस्था झाली आहे. अर्थात शहर स्वच्छता मोहीम आमच्या पालिकेनं राबवली आहे. अख्खी पालिका या कामाला लागली आहे असं म्हटलं तर ते अति होऊ नये. आता प्रत्येकालाच प्रश्न पडतोय की कुणी बडा नेता येणार म्हणून ही स्वच्छता केली जाते का? माध्यमातून ओरड होतीये म्हणून अतिक्रमण काढली जात आहेत का? पालिकेनं कुठला संकल्प केलाय का? तर मंडळी, असं काहीच नाही. स्मार्ट सिटी योजनेच्या पाहणीसाठी दिल्लीवरून पाहणी पथक इथं दाखल होणार आहे. यासाठी निकषाची पूर्तता करण्याचं काम पालिकेकडून सध्या केलं जात आहे. पाहणी पथक जेव्हा इथं येईल तेव्हा खरंच आमचं शहर स्मार्ट असलं पाहिजे, असलेल्या नियमात बसलं पाहिजे, योजना मार्गी लागली पाहिजे. यासाठी आमच्या पालिकेचा हा सगळा आटापिटा. पण बाकी काहीही असो, आता सारखी कामं कायम सुरू असावीत, इथलं अतिक्रमण नाहीसं व्हावं, वाहतूक सुरळीत व्हावी, सर्वत्र स्वच्छता असावी अशी प्रत्येक नागरिकाची भावना दिसून येते. यामुळंच चाललेल्या कामाकडं सारेजण कौतुकानं पाहतायत.